दिवाळीत सारखं सारखं गोड खायचा कंटाळा आलाय, तर मग या अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत खाऱ्या शंकरपाळ्या नक्की करा. करायला अतिशय सोप्या आणि अगदी झटपट होतात आणि खायला तर इतक्या चविष्ट की एकदा खाऊन मन अजिबात भरत नाही. चला तर सुरुवात करूयात दिवाळी स्पेशल खाऱ्या शंकरपाळ्यांची. तर सगळ्यात आधी एका परातीमध्ये मी 2 वाटी मैदा व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. 2 वाटी मैद्याच्या जवळपास अर्धा किलोच्या वरच आपल्या या खाऱ्या शंकरपाळ्या भरतात. आता या मैद्यामध्ये आपल्याला 6 चमचे कडकडीत असं तेल तापवून ते घालून घ्यायचं आहे. जो आपण खाण्याचा पोह्यांचा चमचा वापरतो ते चमचे 6 भरून आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे. आता हे तेल या मैद्याला आपल्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम करून टाकल्यामुळे आपल्या या ज्या खाऱ्या शंकरपाळ्या आहेत त्या अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा होणार आहेत. तर आता हे पहा, 1 ते 2 मिनिटभर हे तेल आपण मैद्याला चांगलं चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे जिरं घालून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला पाव चमचा हळद देखील घालायची आहे. तसेच थोडंसं तिखटपणा त्यामध्ये येण्यासाठी अर्धा टेबलस्पून आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा ओवा हाताने क्रश करून तोही घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपण परत एकदा हाताने हलवून छान एकजीव करून घेऊयात. आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालून याचा एक घट्टसर असे कणिक मळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा की मैदा मळताना कधीही एकदम भरपूर पाणी घालायचं नाही, तर लागेल असं थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असं डो करून घ्यायचा आहे. तर आता हे पहा, साधारणतः अर्ध्या ग्लासमध्ये आपलं हे पीठ चांगलं मऊसर असं मळून झालेलं आहे. आता हे जे पीठ आपण मळलेलं आहे यावर आपण झाकण ठेवूयात आणि साधारणतः 15 ते 20 मिनिटं याला असंच आपण रेस्ट करून घेणार आहोत. तर आता 15 ते 20 मिनिटांनंतर आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे. आता आपण हातांनी परत एकदा ते पीठ चांगलं मळून घेणार आहोत. आणि आता हे पहा, आपण अगदी घट्टसर हे पीठ मळल्यामुळे अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी या पिठाची आलेली आहे. आता याचा एक छोटासा गोळा घेऊन याची अगदी बारीक अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे.
खाऱ्या शंकरपाळ्यांसाठी चपाती लाटताना आपल्याला ती अगदी पातळ किंवा खूपच जाड करायची नाहीये, तर आपण नॉर्मल चपाती जशी करतो त्या पद्धतीने आपल्याला त्याच जाडीची ही चपाती लाटून घ्यायची आहे. फक्त ही चपाती लाटताना आपल्याला चौकोनी किंवा आयताकार अशी लाटून घ्यायची आहे, म्हणजे जेव्हा आपण खारे शंकरपाळे कापायला घेतो तेव्हा ते एकसारखे आणि चौकोनी छान दिसतात. तर आता हे पहा, दोन्ही बाजूंनी सुद्धा आपली ही चपाती मस्त अशी लाटून झालेली आहे. आता याच्या चारी सुद्धा कडा आपण व्यवस्थित कापून घेऊयात आणि त्याला छान असा आयताकृती आकार देऊयात. आता याला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चौकोनी किंवा मग डायमंड शेपच्या या खाऱ्या शंकरपाळ्या कापून घ्या. या शंकरपाळ्या करायला खूपच सोप्या आहेत आणि खायला तर अगदी भन्नाट, आणि करायला तर तुम्ही पाहिलंच असेल की किती सोप्या आहेत. अगदी कमी वेळामध्ये आणि कमी सामानामध्ये एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत या खाऱ्या शंकरपाळ्या बनवून तयार होतात. आता हे पहा, अशा पद्धतीने आपले हे खारे शंकरपाळे कापून झालेले आहेत. आता आपण एक कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेऊयात आणि या तेलामध्ये हातांनी आपल्याला 2-2 3-3 करून हे खारे शंकरपाळे सोडून घ्यायचे आहेत. फक्त या शंकरपाळ्या टाकताना त्याचा गोळा होऊ देऊ नका, तर सगळ्या बाजूंनी आपल्याला या शंकरपाळ्या छान टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता मीडियम आचेवरती 2 ते 3 मिनिटं हे अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. या शंकरपाळ्यांना खूप जास्त हलवायची अजिबातही गरज नाही, तर मध्ये मध्ये 1 ते 2 वेळा हलवलं तरीही या शंकरपाळ्या व्यवस्थित तळून होतात. आणखी एक गोष्ट म्हणजे या शंकरपाळ्या तळताना कधीही गॅस लो ठेवायचा नाही, कारण आपल्या या खाऱ्या शंकरपाळ्या अजिबातही मग कुरकुरीत होणार नाहीत आणि त्यात तेलसुद्धा जास्त पितात. त्यामुळे मीडियम टू हाय आचेवरतीच आपल्याला या खाऱ्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर पाहिलं काय कुरकुरीत असे आपल्या ह्या खाऱ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. तशाच पद्धतीने आता आपण राहिलेल्या बाकीच्या शंकरपाळ्या देखील तळून घेणार आहोत. दिवाळीमध्ये रोज रोज तेच गोड पदार्थ खाऊन खाऊन बराच वेळा तर कंटाळा येतो, त्यामुळे कधीतरी असं चटपटीत आणि नमकीन खायची फार इच्छा होते. तर कधी कधी आपल्याला चहासोबत सुद्धा काहीतरी नमकीन, कुरकुरीत, क्रिस्पी असं हवं असतं, तर त्यासाठी हा एकदम बेस्ट आणि मस्त असा पर्याय आहे. दिवाळीतच नाही तर तुम्ही इतर वेळेस सुद्धा हे खारे शंकरपाळे करून जवळपास 15 ते 20 दिवस बाहेर आरामात साठवून ठेवू शकता.
काय मग तुम्ही कधी करताय आपले हे एकदम झटपट होणारे आणि अगदी खुसखुशीत असे खारे शंकरपाळे? मुलांना विकतचे कुरकुरे देण्यापेक्षा जर घरच्या घरी इतक्या सोप्या पद्धतीने बनणारे हे कुरकुरे दिले तर मुलं अगदी मिटक्या मारत खातील. काय मग कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. तसेच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि दिवाळीसाठीचे असेच भरपूर पदार्थ मी याआधी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत, तर तेही जाऊन नक्की पहा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.